तुझी आई तुला सारखीच उचकती.
भेंडी एकदम बरे. पुढच्या हप्त्यामध्ये लगेच आता एका दोन कॅरेट लगेच. घेऊन राम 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 राम.
राम राम.
काय हो,
काय चाललं?
काय चालायचं आता? हे रानात गेलं तर भेंड्याला पाणी भरायला. आता हे काय भेंड्या लावेल ना.
काही गारा बिरा पडल्या का?
नाही, गार नाही पडलं आपल्याकडे.
अरे परवाच्या दिवशी तर लय पाऊस दिसायचा इकडं.
हा का? नाही नाही, गार नाही झाल्या, पाऊस झाला. हं.
अरे बाबा आमच्याकडे झाल्या ना दहा वीस ट्रॅक्टर कांदे निघले असते. भोकं पडले भोकं कांद्याला.
हा का?
एक तर पुरी गार चांगली द्राक्षासारखी.
अरे बापरे, गेलं वाटोळं झालं.
वाटोळं झालं पार. मी तर लय स्वप्न पाहिलं होतं, फोर व्हीलर घ्यायची होती मला, माहितीये का?
कांदे नाही वाटोळं ना, तिकडे युद्ध चालू ते नाही वाटोळं.
ते युद्धाचं जाऊ दे, पण वावराचं युद्ध झालं ना,
महागाई वाढेल आता भाऊ. हा महागाई पाय आता.
लय म्हणजे माझं स्वप्न भंगलं अक्षरशः, माहितीये का?
मग
कम्प्लीट पाच लाखाचे कांदे झाले.
एवढ्या एवढ्या भेंडी मावाला सांग जाईल कसं पाहिजे.
चांगलं ना, गारा झाल्या नाही तेवढं बरं आहे भाऊ.
हा कसे पाचशे रुपये हजार रुपये झाले ओपल खर्चापुरते आले ना घरामध्ये कुटुंबाला, बास झाले बाजार आटापुरते.
हम्म. शिरपेचं आमंत्रण नाही का तिकडे? वरबाप व्हायला बोलवलं ना, वरबाप व्हायला बोलावलं, त्याच्या पोराचं लग्न आहे ना.
काच काच त्याच्याशी मी बोलत नाही.
खटकलं का?
हा ते माझं लय वाद झाले, तुला माहित नाही.
हा, ए, ते तू कोणा कोणा सांगा वाद करतो राव.
नाही नाही आपल्या नाही नाही
आता मला तर जावं लागेल, मला आहे ना वरबाप व्हायला बोलवले, लग्न आहे त्याचं दहा तारखेला त्याच्या पोराचं.
जाय मग तू, जाय ना मग, तुला कोण लावून धरलं?
येऊ मग.
हा ये, तुला शिरप्याचा मुळे काय जाय नाही मरू दे, मला पाहू दे माझ्या घरचं.
ओके.
राहिलं हो माय. ना आज लय जीवावर आलं. मस्त भजे केले, खाल्ले. तरी डोकं दुखू राहिलं. आई बसा ना आत्या.
नाही बस तू.
काय झालं?
झोका देऊ का?
झोका बाई देऊन पाहते का?
हा हा देते ना.
आणि द्या ना मग.
त्या बापाने दहा लाख रुपये हुंडा दिलाय ना.
अचानक काय झालं तुम्हाला बापावरून चालल्या?
का काय मार मार आणि सारखी चोपाळ्यावर बसली. एवढी मका तिडून वाहिली म्या, तुला लाज नाही वाटत? हा आपली सासू काम करू राहिली ना, आपण इकडं चोपाळ्यावर बसून झुलू राहिली, इकडं बसून झोके घेतीन वरून मला म्हणती झोका आणि देते का?
मग वाहिली तर मग काय झालं?
लाज वाटत का तुला?
त्याच्यात लाजायचा काय प्रश्न आहे?
हा
तुम्ही आणलं रे मक्काचं ते काय चारा का काय म्हणतात त्याला ते ते मला थोडी येतं करता मग ते.
तुला काय करता येतं मग? हा काय काय देख ना दिवाण भीती होती, तुला काय करता येतं?
आधीच तुम्ही
तुला फक्त खाता येतं का?
पण तुम्ही जेव्हा मा माझं लग्न जेव्हा इथे केलं ना तेव्हा तुम्ही माझ्या वडिलांना सांगितलं होतं की आम्ही तुला शेतात पाठवणार नाही.
हा हा काय सांगितलं होतं? हा ना, शेतात पाठवणार नाही असं सांगितलं होतं का?
मग मग काय सांगितलं होतं?
लय बोलती का पोपटाळानी? हा तो बाप तर लय पाहतो मोठा शेतकरी.
पप्पाने बोलती म्हणजे काय?
हा जेव्हा तो बाप पहिल्यांदा पाहायला आला तर आम्हाला दहा वेळेस विचारलं शेती किती एकर आहे आणि पोर काय कामाला आहे, स्वतःचा बंगला आहे का, बंगल्यात गाडी आहे का?
मला येतच नाही शेतातलं काम. काय बरोबर आहे मग. उद्या जर रस्त्यावर आले तर कमीत कमी शेतातलं करून तर खाती ना असं.
हा हा अगं तुमची लायकी आहे का शेतात काम करायची.
ओ लायकी कोणाच काढून राहिला तुम्ही?
हा शेती पाहिजे तुम्हाला फक्त. पोराला शेती आहे का विचारित? शेतीत कष्ट करायला नको, घाम गाळायला नको.
येतच नाही तर काय करू मी?
हा येत नाही मग का तो बापाने विचारलं शेती आहे का? हा
तुम्ही कायला सांगितलं मग? तुम्हाला आधी सांगितलं होतं आमच्या पोरीला शेती येत नाही म्हणून.
हा का?
मग तुम्ही म्हणे नाही मी करून घेईन सगळं, तेव्हा चले तोंड चालत होत तुमचं.
त्या मेल्याला काही काम नव्हतं ना मानावऱ्याला. त्याला म्हणत होती ही सोयरीक मोडून टाका, पण तो म्हणतो नाही नाही पोर लय चांगली, पोर लय चांगली.
अहो ते मामा तरी तुमच्यापेक्षा बरे.
हा बरे ना, तो पुढं पुढं करतो म्हणून बरे.
हा
तुला काही वाटत नाही का सासू काम करतील, तू कुशाली बसली?
मग मला जे घरातलं काम करायचं राहतं मी ते घरातलं करून घेते मग बसते मी.
हा फक्त घरातलंच काम कर, बाहेरचे काम कोण करील?
ते माझा काही संबंध येतच नाही ते शेताकडे डुकून पाहायचं पण.
हा गिळायला लागत नाही का? ही बाजरी निघली, बाजरीच्या भाकरी हानीत नाही का तू? तांदूळ निघले भात खात नाही का? हा बागायत निघलं टमाटे वांगे खात नाही का तू? हा हा ना.
खाण्यासाठीच राहत्या, खाण्यासाठीच करीत ती.
हा अगं काही कामाची नाहीये तू, फक्त नटाफटा करायचं साड्या नेसायच्या एवढ्याच कामाची तू फक्त.
आजकालच्या पोरी तेच करतात, दुसऱ्यांच्या सुना बघती नाही का तुम्ही काय करतात म्हणून.
आजकालच्या हा ना हा ना त्याच्यासाठी तुला करून आणले फक्त. लाविते ना तुझ्या बापाला फोन, मी घेते ना तुझ्या घरातले सगळे बोलून.
तुम्हाला ना एक काड्या करायची सवय लागलेली बर का.
हा काय काड्या केल्या, काय काड्या केल्या ग?
हा काही झालं का माझ्या बापाला फोन करते, काही झालं का माझ्या बापाला फोन करते.
हा हा अगं तू आहे का?
त्यांनी का तुमचं काय घेऊन खाल्लंय का?
बाय हात बीत करून बोलू नको, सासू जरा मी तुही.
हाय तर मग मी काय करू, आरती घेऊन ताट वळू काय?
नीट बोल, नीट बोल नीट. हा आई बापानी काय संस्कार केले का नाही, काय शिकवलं का नाही?
नाही दिले मला संसार, नाही शिकवलं मला काही.
हा का सासरी गेल्यावर कसं राहावा, सासू सासऱ्यांना कसं आई बाप समजावा, काय शिकवलं का नाही तुला?
मी राहते माझ्या पद्धतीने बरोबर. हा काय आई बाप समजवण्याच्या लायकीचे आहे का तुम्ही?
लय उच्चट टिंगणी आहे का तू?
हा तुम्हीच आहे.
हा कोण मी नाहीये.
हा
मी मा नवऱ्याच्या घरी आले तर एवढी दहा एकर जमीन एकटी कंबार कसून करायची. नवरा तर हिंडायचा बाबा मालकी तुमच्या इकडं.
मग करा ना तुमच्या दम आहे, मग तुम्ही करा ना, आमच्या दम नाही आम्ही नाही करणार.
हा हा ना तुम्हाला फक्त आयत गिळायला पाहिजे.
हा मी हे शेती बीती करायसाठी नाही लग्न केलं मी.
वाटुळ केलं मा पोराच्या नशिबाचं तो. मग तो कासाठी?
मी शाळा शिकलेली आहे, त्या काय तुमच्यासारखी नाही आड आणि गट्टू म्हणून तुम्ही हे करतात.
हा हा शाळा शिकलेल्या पुरी काय शेती करती नाही काय?
नाहीच करती.
हा स्वतःला काय मोठी हे समजती काय तू?
तुम्ही नाही तुम्ही नाही शिकले ना म्हणून तुम्हाला ती वेळ आली करायची.
हा ना बाई, तू बरं शिकली, बरं मोठ्या पदावर बसली नाही, बरं तुला लाख रुपये पगार भेटत नाही.
हा बसले असते पण या असं नशिबात पडलं द्वाड नासून करावं गाड.
हा हा बरं भाकरी थापायला आली, भाकरी थापती खाती झोपती.
हा हा मग
म्हण मी लय शिकले, शिकली तर का नाही लाख रुपये कमवून आणीत? हा
लागले बी असते पण या असं बियाणं गळ्यात पडलं काय आता नोकरी पाणी आता विसरून जायचं हे.
हा ना बेन म्हणती का ग?
हा
ए मा पोराला बेन म्हणती का?
हायच.
हा कसं लग्न काला केलं मग त्याच्या संग?
तुम्ही मागं राहून बोलायचं बरं का, पुढं नका येऊ.
हा माग म्हणजे तू काय करशील, काय करशील तू माग, काय करशील का?
काय करशील म्हणजे तुम्ही जास्त शानपणा नका करू बरं का.
हा शहाणपणा म्हणजे सासूला फिरून बोलती का?
सासूला फिरून बोलत काय तुम्ही एवढं कावाचे वाटवाट करता त्याचं काय?
हा आणि तू वटवटतो थोबाडे खापराचं असतं तर फुटून गेलं असतं तुझं. हा अगं तुझी आई तो सारखीच उत्सक टिंगणी असं.
स्वतःच पण फुटलं असतं मग. काय?
काय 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 या तरडीने माया कानाखाली मार.
ए आव तसा मला कुत्ताडे नको म्हणू बर का.
अवदसा म्हणती सासूला. अरे देवा परमेश्वरा, कोणच्या कर्माचे कर्माचे फळ भोगू राहिले मी पांडुरंगा.
मग कवर ऐकून घ्यायचं, माझ्या आईला बोललेलं मला सहन होत नाही. बरोबर आहे, पाप केलंच असं एवढं.
या बाय नीट बोल बर का, नीट बोल.
हा पापाची शिक भरली का मग असंच होत जात. हा
बरं बरं, तुझा बंदोबस्त करते मी आता.
काय बंदोबस्त करते पाहते ना मी बी.
माझ्या कानाखाली मारली माझ्या या शांतीच्या, आजपर्यंत कोणाची टप्पर नाही झाली या शांतीच्या कानाखाली मारायची.
जाय ग. अगं भटक भवाने आख्या गावात हिंडून येती सांगती चालले राहण्यात.
ऐ बटक भावाने कोणाला म्हणते, अजूनही
हा
काय काय बांध राहिले, काय झालंय काय तुम्हाला?
शब्द नीट वापर.
काय काय ओके सुन बाई, काय तुला काम धंदा नाही करायचा काय नाही, काल तोंड लागत
हा इवळ आता नवरा आल्यावर इवळ. हा मामा
आता पाना इकडं असं केलंय, काय झालं कानाला ते तर विचारा.
काय?
तिच्याशी बोलू राहिले.
हा. काय झालंय काय झालंय काय झालं मला दाखव.
नाटक नाटक मामा नाटक.
या भवानीनी काना माग दिली.
कोणा तवाल्या ना का सुन बाई?
मामा तुम्हाला माहिती आहे माझ्या शेतातलं काम वगैरे येत नाही, डायरेक्ट माझ्या आई बापाची लायकी काढता आणि माझ्या आईला बोललेलं मला सहन होत नाही.
अरे पण तुला पाटा बाई सासू आहे जरा, तू तू तोंडाने बोलला काय बोलायची, मग डायरेक्ट काना खाली होती का?
असू दे सासू, तोंडाने बोलते म्हणजे ते जाऊन त्या अंगावर ते चालत का?
हा मग तो आई बापा तुला हे शिकवलं का?
माझ्या आई बापाने शिकवलंच नाही.
मग
माझ्या आईचं नाव मध्ये घेतलं का मग मी काय बी करू शकते.
मग बरोबर आहे, मग ती एव- एवढा चारा काढून आणला ती म्हणती, मग तू कुशाल बसेल आहे.
पण तुम्ही सांगितलं होतं लग्न करायची वेळेस.
अहो साऱ्या सकाळच्या इकडे झुलत बसली या झुल्या. ओ आका चारा मी काढला, फक्त एवढं म्हणायला गेले सून बाई अगं वावरात जा, इड बसली महाराणी सारखी.
हा असे गुलुगुलू बोलत होत्या का?
बाई उठली आणि सपक्यान काना माग ठेवून दिली. मग
आपण एवढं बॉम्बाला हे गेलं का वाद ते नाही सांगणार आता, ते झाकून ठेवायचं, स्वतः ठेवायचं झाकून, दुसरं पाहायचं वाकून.
जर कानाला जर जोरात जर टोला लागेल असेल, जर कानाचा पडदा जर फुटला, तिला जर ऐकायला जर नाही आलं, मी काय करायचं?
हा तुम्ही काही करा घाला तिच्या कानात काही बोळे बिळे.
हा हा ना?
हा
बापाला फोन करा हिला आजच्या आज
नाही
मी
काढून द्या,
आपल्या
जाणार नाही,
मला लागत नाही ही,
पोराला बोलू घेतो, तिच्या नवऱ्याला बोलू घेतो मग.
मी जात नाही.
मला नकोय सून, मला नकोच आहे आता.
हॅलो कुठे रे?
हॅलो, येऊ राहिलं घरी.
हा, लवकर ये, पाच मिनिटं लवकर ये.
आलो आलो आलो.
तुझी बायको काय रेटत नाही बाबा, तो तुझ्याशी सगळं सारखी भांडत. हा लवकर ये.
बरं बरं.
येऊ राहिले.
दिल्या का काड्या करून मामा? म्हणजे तुम्ही काड्या करायच्या लायकीचे आहे का?
अरे पण तुला पाठायला पाहिजे.
म्हणजे मी तुम्हाला दोन टाइम खायला देते, भजे कुडई हे ते करून देते, याच्यासाठी देते तुम्हाला बी मी.
अरे मग तू का तो अगं पण तू का तो पाहिजे करून आणू का खा खाऊ घालते का आम्हाला? आमच्याच कमाईचं आहे.
तुम्ही काय मला सासूराज करायसाठी आणलं करून मग इडा
मग मग तुला लाज वाटली का? कुशाल सासूच्या कानपट टाकली.
तू काय उपकार करते का आमच्यावर करती तर?
हा
तुम्ही काय उपकार केला का मग मला इथं
हा
हा?
करून आणलं तर? हा तुम्ही काय मला राबू राबू घेतात?
काय रे आपलं काय बरं काय करते तू? हा हा का घरात किती माणसं आहे आपले?
घरातलं ए टू झेड काम मी करते. हा चारच येतं, मी काय करू?
चारच आहे का? तुझी सास सासरा, हा सासू सासरा आणि तू आणि तो नवरा.
तुमच्याकडे दर दोन दिवसाला पाहुणं चालू आहे ना तुमच्या, तुमच्या त्या लेकी बिकी येतात ना त्या नंदा माझ्या, मग गंज राहते ना दोन दोन दिवस त्यांच्या पोरांचे ढुंगणं धुवायला लावी तर मला.
हा का? त्या मुक्कामी राहते का तो महिना महिना? अरे काय बोलते काय नाही हा?
का हो दादा, काय झालं?
अरे पाय तो आईला मारलं तिला मुस्काटी. हा? अरे डोक्यावर घेतले काय तो?
काय काय झालं?
काना खाली लावले, काना खाली तो बायकोन तो आईच्या.
कोणाच्या?
बरं कोणाच्या?
काय
मी काय नाही केलं.
काय केलं?
माझ्याला काय? हं? मारते माझ्याला, माझ्याला मारते, हं?
आता बरं वाटलं का भावाने तुला?
हं? माझ्याला मारते, माझ्याला मार- हं?
मला भवानी म्हणून राहिली.
माझ्याला मारते, हं? हं? बॅग भर आणि निघून जातो घरी.
हं?
अहो तुमच्या आई किती शिवाय देती.
बापाच्या घरी बॅग भर, बॅग भर.
काय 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 रक्त निघालं बरं?
अहो कानातून रक्त येऊ राहिलं.
पाहू पाहू.
काय झालं आई?
आयला पडदा फुटलाय ना.
अरे बाबा इकडं बसली महाराणी सारखी, म्हणले एवढी एवढी मी शाळू आणली आणि
हा? हा?
तुम्ही पण तुमच्या आईची साईड घेताय का?
ए, निघ पहिले निघ, बॅग भरून घरी निघतो आज.
का ग बाई म्हणले बसली तर उठली न मा तडक्यान काना मागे दिली.
हं, सांग बरं. अरे
आई या बाय तुला जाऊ.
अरे आजपर्यंत कोणाची टाप नाही झाली, मा काना माग मारली.
ए तू निघ, एक मिनिट थांबू नका, बॅग भरून निघ.
मी जाणार नाही,
का बरं जाणार नाही?
नाही जाणार.
का बरं जाणार नाही? निघ तू, मला दिसली नाही पाहिजे, नाही तुला मारून टाकेल मी, तुला मारून टाकेल मी.
अरे तू आई शेतीचे काम आख्या करती. हा?
परत येणार नाही हा?
आई
हा.
ध्यानात राहून द्या.
अरे जाय तिकडे, तुला काढी लाव, येऊ नको परत, काही गरज नाही, गरज नाही, निघून जाय.
आणि निघा, काही करणार नाही मला.
रामकोर चाले. आई मी काय म्हणतो, आई हे बाय, तुला राग येईल मा बोलण्याचा, पण तुला मी जे जगात चालू आहे तेच सांगतो. एका हाताने टाळी वाजत नाही. तूही काहीतरी बोलली असल, तिने आजपर्यंत का नाही वागले असं.
अरे बोलले काय नसेल ती तिला
दादा तुम्ही बसा.
पा पा
दिवस आहे आका चारा तिला काढून आणला, वाहून आणला, ही चोपड्या बसेल ना रे. हा?
पाहिलं का, झाला बायकोच्या बाजूनी. आई बापानी माया लावली ती गेली.
अहो पण मग मला सांगा, तिच्या तिच्या आई बापाने काय सांगितलं होतं का ही शेतात काम करणार नाही?
मग शेती काला विचारली होती आई बापाय ना? थांब थांब, शेती काला विचारली होती मग?
विचारली होती. जाऊ दे आता काय बोलणार आहे.
हा? नाही नाही म्हणजे शेती शेती लागती, नोकरी लागती. हा? अरे हे कुठे धंदे राहते का? मग शेती कोणा करायची? आम्ही जाऊ नवरा बायको ना.
काय नाही नाही घडीभर वावरात गेले काय झिजली असती का ती?
हा? हा?
हा आपली सासू काम करते ना, आपण इकडे बसून पाहतोय डोळ्यांनी.
आपण तिला तिला पण तिला सवय नाही.
हा
मी म्हणत होतो यांना करायची नाही आपल्याला,
याला काम नव्हतं ना काही. या मुडद्याला म्हणले ही देखना दिवाण भीती टिवा करू नका.
पोरगी चांगली आहे म्हणे,
हा म्हणा नाही पोर लय चांगली, असा नाचा असा नाच सून करायसाठी. आज सुनाने आता सासूची चांगली जिरवली, दिली मुस्काटी. आज माया मारली, उद्या तुमच्या मारील ती. हा
मोठ्या घरची आहे म्हणे,
माया मारली काय तुमच्या मारली काय एकच झालं.
लय मोठं घर मोठं घर तुम्हाला लागत होतं,
पण तू ये ना ते तुला सांगू का, तू तो हातात तरी जायचं सारखी नको डोकं लाई जाऊ तिच्याशी.
बोला आता मलाच बोला तुम्ही.
हा?
हा.
म्हणजे तिच्या धाकत राहायचं का आपण?
अरे दाखत नाही.
दाखत राहायचं का तिच्या?
हा
हे बघ, मी काय म्हणतो ऐका.
म्हणजे धाकत राहायचं का? ते उत्तर द्या पहिले.
म्हणजे म्हणजे मी मी तिची सासू का ती माझी सासू आहे? हा मी एक लावली असती तर चाललं असतं, पण ती मला मारी ती.
अगं तू
हा
मग आता काय करायचं जाऊ सांगा.
काय करायची म्हणजे तुम्ही आले आले सट करायला लागत होत तिला.
या बाय
मी अगं मी कसं काय मारू?
मग मा म्हणजे तुमच्या बायकोला मारलं चालत.
आई बोल मला, मला आई आई मला आईचे शब्द आठवत्या. आई काय म्हणले होते माहितीये का? हा हे मोठं घर आणि पोकळ वास आहे, मोठ्या घरची पाल करायची नाही बोलली होती तेव्हा ती.
तुम्हाला लय आकट.
अरे बाबा, मा तर मना मनातच नव्हती रे ही केरसून अवदासा कशी गळ्यात घातली.
तर म्हटलं कसं आहे, म्हटलं चांगलं पिंजर आहे. आणि तुला पाहिलं का तू बरं पोरगी लय भारी यावर नुसतं माव नको ठेवू जरा.
या बाई, मी काहीच म्हणले नाही, मला तवाच पटत नव्हती.
हा
म्हणले लय बारीक आहे अंगी पिंडीनी, काही आपल्या इकडे टिकणार नाही. पण तुम्ही म्हणा नाही नाही लग्न झाल्यावर चांगली होईल.
दादा आई काय झालं तुला?
तर तिला दवाखान्यात घेऊन जातो भाऊ.
काय झालं?
आता मी काय करतो, दवाखान्यात येतो, ते कानाचं काम आहे, पडदा फुटलाय, रक्त येऊ राहिले, रक्त येऊ राहिले म्हणे काय पाहतो ते बाई ते बाई हवा जायले दाबून धर.
हा काय झालं पाहू दे, काय झालं पाहू दे. अरे बापरे, बोळा घाला ना, बोळा घाला ना, कापसाचा बोळा आणा बरं, कापसाचा बोळा आणा.
बोळा काच घालतो तर कापूस नाही आपल्या घरात. मी जात जातो दवाखान्यात घेऊन.
चला दवाखान्यात घेऊ, चल चल.
हा चल उठ दे, चल चल लवकर.
केरसून अवदासा सगळा
आणि हिला ना पहिले फारकत देऊन टाकू.
ते तू ठरव तुला काय करायचं.
हे सण करणार नाही. नाही मी नाही, मी फारकत देणार नाही.
नाही तर आम्ही वाईल राहतो नवरा बायको, नवरा बायको वाईल राहतो आणि तू बायको तू वाईल राहत.
नाही वायली नाही करत, वायली नाही राहायचं.
हा काय सांगते, काय करायचं बोल.
चला
या बाय, तुम्हाला एकच सांगते, ती अवदासा माझ्या डोळ्यासमोर नकोय, तिला अजिबात
हा हा
आई, आई तिला फारकत दिली,
आणायचं नाही. हा मग छप्पन पुरी मी तुला दुसरी बायको करून देईन.
तो भावाची पोर करू.
हा जाऊ दे, त्या लहान्या मामाची पोर किती का गोड गोड आहे.
मग तवाच का बरं नाही दाखवली मग तो मा- लहान भावाची?
अहो तिचं शिक्षण होऊ राहिलं अजून.
मग आता देईल का? आता देईल का दुसऱ्याला देईल का?
पाहिल त्याला विचारून, पाहिल मी विचारून. काही नाही दुसऱ्याचा काय त्याला हळदीचा डाग लागेल. हा
अरे तुमची खानदान मला माहिती ना. हा बर का.
दादा तिला दवाखान्यात देणं महत्वाचं आहे आपल्याला.
आता मला दवाखान्यात नेत्या का
हा चाल चाल,
चल चल.
आता माशी भांडू राहिले तुम्ही?
हा चाल चाल.